आझाद मैदान येथे ठाणे पोलीस शहरातील हवालदार गुरूपदपा मधलंभावी गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन करत आहेत. पुनर्विलोकन अर्ज दाखल करूनही त्यावर सुनवाई होत नसल्याचा आरोप त्यांनी आपल्या गृह खात्यावर केला आहे. आमच्या प्रतिनिधीने आझाद मैदानावर भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली असता गुरूपदपा मदलंभावी यांनी सांगितले की त्यांनी अनेक महिन्यांपूर्वी पुनर्विलोकन अर्ज सादर केला होता, मात्र त्या अर्जावर सुनवाईसाठी अद्याप तारीख निश्चित करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांना न्याय मिळत नसल्याची भावना यावेळेस त्यांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर त्यांनी पोलीस आयुक्तालयाच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असून प्रशासनाने दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करून उपोषणाला बसण्याचा इशाराही यावेळेस त्यांनी दिला.
सर्वप्रथम मी गुरुपादया बसवानया मदलभावी, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये मी 1988ला पोलीस दलात आलो होतो. काही कारणास्तव माझ्यावरती दोन वेळा शिक्षेचा आदेश झाला. त्या शिक्षेच्या आदेशाविरुद्ध मी अपील केलं होतं. अपिलामध्ये पण महाराष्ट्र सरकारने माझ्याबद्दल चांगले टिप्पणी केलेली आहे, पण शिक्षेचा आदेश तोच ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर मी पुनर्विलोकनासाठी मी अर्ज केलेला असताना तो अर्ज त्याचा अजूनपर्यंत त्याचा निर्णय नाही लागला. ते निर्णय लागावा म्हणून मी 2 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो असताना माननीय अपर मुख्य सचिव मनीषा मॅडम यांची भेट मी घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यामध्ये मला अडथळा येते. त्या संबंधात मी इथं उपोषणाला बसलेलो आहे.
काय मागण्या आहेत आणि अडथळा कशा पद्धतीचा तुम्हाला होतोय?
अडथळा म्हणजे इथं जे बसलेले पोलीस आहेत किंवा इथे ड्युटीला नेमलेले आहेत, ते माझ्याकडनं निवेदन घेऊन जातात आणि तिथून आम्हाला असं उत्तर येते की मॅडमची तब्येत बरोबर नाही. एकतर मॅडमची तब्येत हे लोक मुद्दाम मॅडमची तब्येतला बिघाड करायचा प्रयत्न करत आहेत. मॅडमकडे एखाद्या मॅडमपर्यंत हा आमचं निवेदन जात नाही आहे. हा माझा माझा तर्क आहे माझा.
तुम्हाला मॅडमशीच मुलाखत महत्वाची आहे की सचिव किंवा अन्य कोणत्या मंत्र्यांशी किंवा इतर कोणाशी भेट झाली तरी तुमचा समाधान होणार आहे?
नाही, मी पुनर्विलोकनचा अर्ज माननीय अपर मुख्य सचिव यांना दिलेला आहे, गृह विभाग, आणि पोल 6मध्ये माझं ते पुनर्विलोकन तसंच पडलेलं आहे. आणि मी वर्षभरापासून मी तिकडे ये जात जातोय, तर तिथले कर्मचारी मला टाळाटाळ करत आहेत. त्याच्यासाठी माझा पुनर्विलोकनचा अर्ज निकाल लवकर लागावा म्हणून मी या 2 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे.
परंतु 2 दिवस झाले तरीही तुम्हाला कुठेही त्याचा प्रतिसाद मिळालेला आता पुढची तुमची वाटचाल किंवा आंदोलनाची दिवस वाढवणार आहात का आपण?
नाही मिळाला, नाही मिळाला नाही. हो, वाढवणार मी. मला आता मला न्याय मिळेपर्यंत मी उपोषणाला बसणार मी.
पुढचा उपोषण कशा पद्धतीचा असणार आहे?
उपोषण
वाढवणार की आंदोलन टाळणार आपण?
नाही, मी माझं आंदोलन अजून तीव्र करणार. त्या ह्याच्यात मी आमरण उपोषण करणार, मला जर न्याय मिळाला नाही तर.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.